पत्रकार मित्रांनो, या शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं आज या विभागाचे उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. यामध्ये प्रामुख्यानं जो मुख्य मुद्दा आम्ही शेतकऱ्यांच्या अनुषंगानं लढतोय, याच्यामध्ये एकतर मुळात महाराष्ट्रात आणि मराठवाड्यातला जो शेतकरी आहे, त्यातल्या त्यात बीड जिल्ह्यातला जो शेतकरी आहे तो मागच्या 2-3 वर्षापासून कधी आसमानी तर कधी सुलतानी संकटामध्ये सामोरं जातोय. आणि या सगळ्या संकटावर मात करण्यासाठी मूलभूत धोरण आणि भूमिकेला सोडून या ठिकाणचं केंद्र सरकार असेल, या ठिकाणचं राज्य सरकार असेल, हे मूलभूत भूमिका आणि धोरण बाजूला ठेवून कुठल्या तरी तात्पुरत्या मलमपट्टीच्या घोषणा वारंवार करताय. आणि त्याही घोषणा करत असताना ह्या घोषणा शेतकऱ्यांना सर्वसमावेशक हिताच्या असण्यापेक्षा निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून कशा प्रकारच्या घोषणा केल्या जात आहेत या बाबतीमध्ये प्रामुख्याने ही शेतकरी संघर्ष समिती आज या माध्यमामधून आपल्यासमोर आलेली आहे. विशेषतः जी काही कर्जमाफी केली, या कर्जमाफीमध्ये 50,000चं सानुग्रह अनुदान असेल, त्या संदर्भामध्ये कुठलाही वाटप बहुसंख्य शेतकऱ्यांना अद्याप मिळालेलं नाही. मागच्या वर्षी बीड जिल्ह्यामधले 3 तालुके मोठ्या प्रमाणामध्ये तीव्र दुष्काळाच्या छायेमध्ये म्हणून घोषित केले गेले. त्या तालुक्यामधल्या आजही 30% शेतकऱ्यांचे दुष्काळी अनुदान KYC वारंवार करून सुद्धा वाटप करण्यात आलेले नाही आहे. त्याचबरोबर जो काही पीक विम्याच्या अनुषंगानं आत्ता कालिदास आपट साहेबांनी आपल्यासमोर सांगितलेलं आहे की या संदर्भामध्ये पीक विम्याचं वितरण व्यवस्था ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजे होती, ज्या पद्धतीनं यापूर्वी पीक विमा ज्या कंपन्या करायच्या की आपण वाटलेला पीक विमा, आपण घोषित केलेला पीक विमा पोर्टलवरती दाखवायच्या, परंतु आता मागच्या 2-3 वर्षापासून हा पीक विमा कुठल्या तालुक्यामध्ये किती गेलेला आहे, कुठल्या विभागात किती गेलेला आहे, कुठल्या मंडळात किती गेलेला आहे याबद्दलची कुठलीही माहिती मिळत नाही आहे. फक्त बीड जिल्ह्यामध्ये 400 कोटी 450 कोटी रुपये वाटल्याची घोषणा होती आहे, परंतु वस्तुस्थिती कोण्या शेतकऱ्याला किती मिळाले हे अद्याप कळत नाही आहे. आणि म्हणून हा विम्याचं वितरणाची जी व्यवस्था जे शेतकऱ्यांसाठी वरदान आहे, विशेषतः हा बालाघाटच्या रांगामधल्या शेतकऱ्यांना विमा हा फार मोठ्या मदतीचं कवच आहे आणि त्याची अंमलबजावणी ही पारदर्शीपणे व्हावी ही सुद्धा यामधली मुख्य मागणी आहे. आणि म्हणून या धर्तीवरती आता सुद्धा ज्या ज्या घोषणा या ठिकाणी झालेल्या आहेत, या घोषणेमध्ये एकतर ह्या शासनानं सत्तेवर आल्या आल्या सांगितलं होतं की आम्ही यापुढची मदत ही 2 हेक्टरऐवजी 3 हेक्टरपर्यंत देऊ, परंतु आता जी मदत घोषित केलेली आहे, उपमुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री, केंद्रीय कृषी मंत्री आणि राज्याच्या कृषी मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये जी सोयाबीन आणि कापसाच्या भावांतर योजनेला अनुसरून जो 2 वर्ष शेतकऱ्यांना अतिशय कवडीमोल भावामध्ये आपला कापूस आणि सोयाबीन विकावं लागलं, त्या मदतीच्या धर्तीवरती जी 5,000 रुपये हेक्टरी मदत घोषित करण्यात आली, त्या मदतीमध्ये सुद्धा निश्चित असा शासन निर्णय अद्यापही घोषित करण्यात आलेला नाही.
ज्याची नोंद सातबारावरती आहे, ज्यानं ई पीक पाहणी केली, अशाच शेतकऱ्यांना आम्ही वाटप करणार अशा प्रकारच्या घोषणा चालू आहेत. परंतु ही शेतकरी संघर्ष समितीची मागणी अशी आहे की ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन आणि कापूस पेरणी केलेली आहे, ज्याला हे नुकसान झालेलं आहे, या शेतकऱ्यांना सरसगट तुम्ही 5,000 प्रमाणे 3 हेक्टरपर्यंत हे अनुदान वाटप करा. अशा या वेगवेगळ्या मागण्यांना घेऊन ही शेतकरी संघर्ष समिती या आंदोलनाच्या भूमिकेमध्ये उतरलेली आहे आणि त्यांनी पहिला इशारा हा उद्याच्या 23 तारखेला या ठिकाणी ट्रॅक्टर आणि बैलगाडी मोर्चाच्या अनुषंगाने दिलेला आहे. आणि आम्हाला खात्री आहे की या तालुक्यातले, या परिसरातले शेतकरी मोठ्या संख्येनं या मोर्चामध्ये उभा राहतील आणि शेतकरी प्रश्नांचा एल्गार या आंदोलनामधून पेटला जाईल आणि खऱ्या अर्थानं ज्या शेतकऱ्यांना प्रचंड मोठ्या समस्येला सामोरं जावं लागतं आहे त्याच्या संदर्भातल्या आंदोलनाची ठिणगी या ठिकाणून पडेल अशा प्रकारची अपेक्षा शेतकरी विकास ही संघर्ष समिती व्यक्त करते.
संघटना महाराष्ट्र राज्य. आज जे आपण परळीच्या उपजिल्हाधिकारी कार्यालयांना जे निवेदन दिलेलं आहे, या निवेदनामध्ये आपण ज्या सगळ्या मागण्या घेतलेल्या आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्यानं 2018 सालापासून 2020ला धाराशिव जिल्ह्यामध्ये पीक विमा मिळाला, परभणी जिल्ह्यामध्ये पीक विमा नुकसान भरपाई मिळाली आणि इतर सर्व जिल्ह्याचे आणि परळी विधानसभा महाराष्ट्राचे कृषी मंत्री या परळीचे असताना सुद्धा खरीपाचा पीक विमा मिळालेला नाही. 2020ची धाराशिवला पीक विमा नुकसान भरपाई मिळाली, परभणी जिल्ह्यामध्ये पीक विमा नुकसान भरपाई मिळाली, परंतु धनंजय मुंडे बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2020ची पीक विमा नुकसान भरपाई मिळवून देण्यात अपयशी ठरलेले आहेत. 2023ला जो पीक विम्याची नुकसान भरपाई 25% जाहीर झाली, त्यामध्ये ज्योतिबाच्या जत्रेत जसं खोबरं उधळावं किंवा सोनारीला जसं खोबरं उधळण करून तो साजरा करतात, ज्या भक्ताच्या हातात लागत त्याला खोबऱ्याचा तुकडा मिळाला, सरसगट सर्व शेतकऱ्यांना 25% नुकसान भरपाई मिळालेली नाही. आणि नेहमी करता धनंजय मुंडे सत्तेत आल्यापासून सातत्यानं हजारो आमच्याकडं 10-20 शेतकरी पीक विम्याची नुकसान भरपाई मिळालेली नाही, दुष्काळाची नुकसान भरपाई मिळालेली नाही, गुलाबी बोंडअळीचं अनुदान मिळालेलं नाही, अशा वेगवेगळ्या पद्धतीनं तक्रार करतायत.
आता हे माहीतच आहे आपल्याला सर्वांना की थोड्याच दिवसामध्ये आपण विधानसभेच्या निवडणुकीला आपण सामोरे जाणार आहोत. तत्पूर्वी वैद्यनाथ साखर कारखाना ऊसाचे पैसे 2 वर्षाचे पैसे त्यांनी दिलेले नाहीत, कामगारांचे पैसे दिलेले नाहीत, ऊसतोड कामगारांचे पण पैसे दिलेले नाहीत. आंबेजोगाईचा साखर कारखाना धनंजय मुंडेंनी 2 वर्ष चालवला, त्या 2 वर्षामध्ये ऊसाची थकबाकी मोठ्या प्रमाणावर आहे. तसंच पनंगेश्वर साखर कारखानाही त्यांच्याच कुटुंबाकडे आहे, तिथलेही पैसे शेतकऱ्यांचे देणं बाकी आहे. ऊसाची थकबाकी असेल, पीक विमा नुकसान भरपाई असेल किंवा वेगवेगळी जाहीर झालेली अनुदानं असतील, हे देण्यामध्ये सरकार अपयशी ठरलेलं आहे आणि धनंजय मुंडेंचं मंत्रिमंडळामध्ये वजन नाही का हा प्रश्न आम्हाला तिथं पडलेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण येणाऱ्या काळामध्ये त्यांनी हे पैसे सगळे शेतकऱ्यांचे द्यावेत आणि मतदानाला मत मागायला त्यांनी यावं, ही आमची पहिली मागणी आहे. आणि हे जर का ते करू शकले नाहीत तर उद्याच्या 23 सप्टेंबर 2024ला बैलगाडी आणि ट्रॅक्टर मोर्चा हा या समितीनं, शेतकरी संघर्ष समितीनं आयोजित केलेला आहे. या मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येनं ज्यांचे पैसे वैद्यनाथ कारखाना, पनंगेश्वर कारखाना, आंबेजोगाई साखर कारखाना इथं बुडविलेल्या शेतकऱ्यांचे पैसे ते सगळे शेतकरी आणि या जिल्ह्यातील पीक विमा नुकसान भरपाई न मिळालेले तुमचे वेगवेगळे अनुदान जे जाहीर झाले ते अतिवृष्टीचं अनुदान असेल, अतिपावसाचं अनुदान असेल, हे सर्व शेतकरी या मोर्चामध्ये उतरतील अशा पद्धतीची भूमिका शेतकरी संघर्ष समितीने घेतलेली आहे. आमच्या समितीमध्ये कालिदास आपेट, मी स्वतः आहे, अच्युत गंगणे हे भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष आंबेजोगाईचे, प्रभाकर वाघमोडे ज्यांना तुम्ही सगळेजण ओळखता, राजेश देशमुख हे वैद्यनाथ देवल कमिटीचे अध्यक्ष आहेत, परळीचे विश्वस्त आहेत. राजेसाहेब देशमुख हे जिल्हा काँग्रेस कमिटीचे प्रमुख आहेत. उत्तमराव माने हे आमचे जुने सहकारी आहेत. ॲडव्होकेट माधव जाधव हे पण या सगळ्या कार्यक्रमामध्ये राहणार आहेत. तसंच कॉम्रेड भगवान बडे, ॲडव्होकेट जीवनराव देशमुख, बाबासाहेब काळे, किरण काका पवार, मच्छिंद्र जगताप, गंगाधर पोटभरे, कैलास सोळंके, कॉम्रेड अजय बुरांडे हे किसान सभेचे राज्याचे नेते आणि सुनील रत्नाकरराव गुट्टे अशी आम्ही सर्वांनी ही समिती तयार केलेली. आणखी कुणाला समितीत यायचं असेल तर समितीमध्ये येता येईल. एवढं मी प्रास्ताविकामध्ये सांगतो आणि थांबतो. जय जवान, जय किसान.
पण ताबडतोबीनं या ठिकाणी डिक्लेअर केलेले पैसे त्या त्या शेतकऱ्याच्या घरी नेऊन हातामध्ये द्या आणि त्या ठिकाणच्या आत्महत्या झालेल्या माणसाच्या घराच्या माऊलीला त्या ठिकाणी ताकद द्या. इतर शेतकऱ्यांना कुठलाही अशी वेळ येऊ देऊ नका. अशा पद्धतीची कळकळीची विनंती मी या प्रसंगी मायबाप सरकारला करत आहे आणि त्या सरकारने याची पूर्णपणे या ठिकाणी काळजी घ्यावी आणि शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचं सर्व काही द्यावं, एवढंच या प्रसंगी मी विनंती करतो.
पासून या ठिकाणी हजारो कोटी रुपये परळीमध्ये, मग ते शासन आपल्या दारी असो, कृषी महोत्सव असो की आणखी गणपती बाप्पा अजून काही काही असो, 1000-2000 कोटी रुपये या परळीमध्ये गेले असतील. परंतु आज या परिसरातला जो सर्वसामान्य शेतकरी आहे, सर्वसामान्य शेतमजूर आहे, यांच्यासाठी फक्त घोषणा, अशा घोषणा करायच्या की त्याला म्हणजे अगदी हुरळून गेला पाहिजे. परंतु प्रत्यक्षात देणं न घेणं, 3 टाईम येणं, मग तिथं कुठंतरी गवत इंदुरीकराचं कीर्तन असेल, अजून काही असेल, जेवणावळ असेल, ह्याच्यावर हे सगळं चालू आहे. शासनाचे प्रमुख केंद्र सरकारपासून महाराष्ट्राचं सगळं मंत्रिमंडळ दोन दोनदा तीन तीनदा 2-3 महिन्यात परळीमध्ये येत आहे. परंतु शेतकऱ्याच्या हातावरती भोपळा देण्याचं काम आज या ठिकाणी आमच्या अजय भाऊने 2-3 वेळाला कलेक्टर ऑफिससमोर उपोषण केलं. परवाही त्यांना 15 दिवसाचा अल्टिमेटम देण्यात आला. 10 तारखेला, कालच्या 10 तारखेपर्यंत सगळे पैसे वाटप होते असं कृषी मंत्र्याचं स्टेटमेंट आहे. का तर आमचे लोकप्रतिनिधी आहेत, तुम्ही मंत्री आहेत, किती वेळाला देशाचे कृषी मंत्री इथं आले, महाराष्ट्राचे कृषी मंत्री मंत्रालयात गेलं तर सापडणार नाही, परंतु पूर्ण वेळ परळीत आहे. परभणीमध्ये विमा वाटप सुरू झालंय, बाजूच्या सगळ्या जिल्ह्याला मिळतंय. ही परळीसाठी खास बाब म्हणून काय आम्ही नुसतं पाहत बसायचं का? अशा पद्धतीची अवस्था या ठिकाणच्या शेतकऱ्याची झालेली आहे. या ठिकाणचा शेतकरी अत्यंत मेटाकुटीला आला आहे. एक नंबरच्या आत्महत्या या बीड जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या व्हायलेल्या आहेत. महाराष्ट्रात, आशिया खंडामध्ये महाराष्ट्र आणि महाराष्ट्रात बीड जिल्हा, परंतु त्याची नोंदसुद्धा घेतल्या जात नाही. रात्री टीव्हीला रात्री का परवा बातमी होती, 173 आत्महत्या त्या चौकशीच्या फेऱ्यामध्ये नोंदच होऊ द्यायची नाही. कुत्ते की मौत शेतकरी इथला मरायलेला आहे. 5,000साठी 2,000साठी कुणी काही देतो म्हणलं तर तिथं लाखोची गर्दी व्हायलेली आणि अशा ह्या बळीराजाला लाचार बनवून.